श्रीदत्त तरूण मंडळ व अजित पानसरे मित्र परिवारातर्फे आज छत्रपती शिवाजी महाराज जयंती साजरी करण्यात आली. श्रीदत्त तरूण मंडळ व अजित पानसरे मित्र परिवारातर्फे दरवर्षी या ठिकाणी बहुजन प्रतिपालक कुळवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी होत असते. प्रत्येक वर्षी दोन हजार नागरिकांना जयंतीनिमित्त अन्नदानाचा कार्यक्रम घेण्यात येत असतो. परंतु यावर्षी चार ते पाच हजार नागरिकांसाठी अन्नदान करण्यात आलं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या सोबत सर्व धर्मातील लोक होते याचं प्रतीक व या ठिकाणी दाखवलं गेले. यंदाच्या वर्षी मंडळाकडून सर्व धर्मातील ध्वज लावण्यात आलेत. शिवाजी महाराज कोणत्याही एका जातीला सोबत घेऊन नाही तर सर्व धर्मातील लोकांना आपल्या सोबत घेऊन स्वराज्य स्थापन केले. शिवाजी महाराजांनी कधी जात पात केली नाही, त्यांच्यासाठी सर्व धर्मातील लोक एक समान होते. शिवाजी महाराजांनी कधी जातीद्वेष केला नाही, म्हणून तर छत्रपती शिवाजी महाराजांना जाणता राजा अशी उपमा समस्त रयतेने दिली आहे. या ठिकाणी बारामती शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दिनेश तायडे साहेब यांनी प्रतिमा पूजन करून मंडळाचेही कौतुक केले.
मी सचिन मळगे, आमचे मित्र अजित पानसरे, श्रीदत्त तरुण मंडळाचे अध्यक्ष. बोलायचा विषय असा की आज एकोणीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस दर साल आम्ही शिवजयंतीचा कार्यक्रम साजरा करतो. आज आमचा शिवजयंतीचा नववं वर्ष आहे. तर ह्यावेळेस जरा थोडं आम्ही वेगळं करण्याचा प्रयत्न केला होता. तर त्याच्यामध्ये थोडं म्हणजे लोकांना जे दर्शवायचं होतं आम्हाला की जसं महाराजांनी सगळ्या जाती समान म्हणजे एकसोबत घेऊन जे राज्य उभं केलं होतं, तेच फक्त आम्हाला आत्ताच्या पिढीला दाखवायचं होतं. ऑलरेडी त्यांना माहीत असेल नाही माहीत असेल ते आपल्याला म्हणजे कसं जी सांगायची गोष्ट होती ते आम्ही डायरेक्ट प्रत्यक्ष करून सांगत आहे. जसं करून की आज आम्ही हे बॅनर वगैरे लावले, त्याच्यामध्ये सर्व धर्माचे जे आहेत त्या सगळ्या गोष्टी दाखवल्या की म्हणजे दाखवायची भावना एकच आमची त्या पाठीमागची की जसे महाराज एकत्र राहिले सगळ्यांना घेऊन, तसंच हे तू हे पुढं ठेवण्यासाठी आम्ही आज हे जे नवीन सगळ्या धर्माचे फ्लॅग असतील काय असतील एक्स वाय झेड सगळ्या गोष्टी आम्ही सोबत करून सगळ्या समाजाबरोबर राहून शिवजयंती साजरा सण केलेला आम्ही. तर त्याच्यामध्ये आम्ही पहिल्यापासून शिवजयंतीच्या सणाला अन्नदानाचा आम्ही कार्यक्रम घेतो सगळ्यांच्या ह्याच्यामधनं. तर आम्हाला असं करत करत रिस्पॉन्स भेटत गेला चांगला बऱ्यापैकी. तर यावेळेस आमचं टार्गेट होतं एक कमीत कमी चार ते पाच हजार लोक जेवण्याचं, आणि ते आज आमचं जवळजवळ पूर्ण झाल्या जमा झालेलं आहे. तर अशा प्रकारे हा आमचा आजचा कार्यक्रम चांगला झालेला आहे. आणि त्यातनं आम्हाला एक नवीन जो अं, ज्या जनतेला सगळे द्यायच्या होत्या गोष्टी म्हणजे दाखवायच्या होत्या की अजूनसुद्धा समाजामध्ये सर्व समभाव सेमच आहे अजून पण, त्याच्यामध्ये काय दुरावा निर्माण नाही, ते आज आम्हाला ह्या कार्यक्रमातून सिद्ध झाले.